ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा दा रे दा प म ग म प म ग म प नि ग म ग म ग म ग म ग रि सा ग म प नि सा सा प म प ग म प म ग म ग रि सा सा नि ध नि नि ध प ध प म ग म प म ग म ग रि सा ग म प नि सा नि सा.
उठा उठी तुटे होय.
नमस्कार मित्रांनो, मी samir sawant माझ्या mi dodamarg kar यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आता इथल्या मणेरीमध्ये, तर म्हटलं सकाळी सकाळी व्हिडिओ सुरुवात करूया, ह्या ब्लॉगसाठी सुरुवात करूया, कारण काल आपण दोन ब्लॉग शूट केले, म्हणजे एकच ब्लॉग शूट केलो, पण तो बघता बघता मग मोठं झालो, मग मी ते तो दोन पार्टमध्ये करणार. आजच्या व्हिडिओमध्ये तुमका जठारबाबाचा वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त तिकडे इतके भाविक भक्त जमलेले ना, ते तुम्ही आता व्हिडिओमध्येच बघा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी पोचले बरोबर dodamargमध्ये चाळेश्वराच्या मंदिराकडे. थंयसर जरासा शूट केलं, धारेश्वर महिला मंडळाचा भजन होता, तर बरा वाटला जरा भजन ऐकान, पण वेळ मग थोडं कमी होतो माझ्याकडे, कारण इकडे जठारबाबाच्या वर्धापन दिनाक पण येऊचा होता, बत्तीसवो ह्यो वर्धापन दिन असा. तर तिकडे काय कार्यक्रम चालले ते तुमका दाखवते. थोड्या वेळ वाजपाचा आवाज येता ढोलांचो मोठ्यान, थंय जाऊन मग शूटिंग करूया आपण आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. चला, चॅनलवर नवीन आला चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्ही लाईक करणार ना आणि कमेंट्स करणार ना, त्यामुळे समजणार ना की व्हिडिओ आपले खाईपर्यंत बघतात. तर लाईक पहिली आधी करा, लाईक. चला थंय जाऊया मंदिराकडे. तर मित्रांनो, जठारबाबाच्या थंय पोचले, तर भजन वगैरे चालू हा आणि इकडे ही गेट असा आणि हो इकडे dodamarg रस्तो गेलो आणि ह्या बाजूसून बांद्या मार्गे हॉटेल निवाराच्या एकदम समोर. चला आतमध्ये जाऊया.
अंतरीचे बीज जाणे कळवणा, अंतरीचे बीज जाणे कळवणा, अंतरीचे बीज, अंतरीचे बीज हो, अंतरीचे बीज जाणे कळवणा. सा प म प ग म ग ग म प नि द प द म प ग म ग रे सा नि ध प म ग म ग रे सा ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा जाणे कळवणा. प म ग म प म ग म प नि ग म ग म ग म ग म ग रे सा ग म प नि सा सा प म प ग म प म ग म ग रे सा सा नि ध नि नि ध प ध प म ग म प म ग म ग रे सा ग म प नि सा नि सा कळवणा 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 जाणे कळवळा अंतरीचे बीज जाणे कळवळा. जाणे कळवळा जाणे कळवळा जाणे कळवळा जाणे कळवळा.
अंतरीचे बीज जाणे कळवळा. कळवळा जाणे नाही चालत तुका म्हणे ते नाही चालत तात नाही चालत तातडी नाही चालत तातडी नाही चालत तातडी तुका म्हणे नाही चालत प प ग म रे ग रे स नाही चालत तातडी. जात काळ घडी आल्या भिडा सत्य संकल्पाचा जाताना. आ आ उठी उठा उठी चे तुटे हो उठी नाम घेता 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 उठा उठी हो नाम घेता नाम घेता.
शोधू तुला कुठे
तर मित्रांनो ह्या असं आसन खुर्ची आणि इकडे पट बघा, आणि तिकडे देवाक चप्पर वगैरे वाहणारे वाहतात. तर मित्रांनो रस्त्याच्या ह्या बाजू इकडे नाटक असतं, बघूया जर कोण सोबत गावलं तर मग रात्रीचं येईन बारा वाजता नाटक हा, उशिरा जरा. आता पालखी वगैरे असतील, पण तिकडे अमृतनाथ दशावतारवाल्यांचा कुर्मदासाची वारी दशावतारी नाटक सुरू झाला. चला आधी पहिले तिकडे जाऊया झरेबांबरमध्ये, आणि नंतर मग कोण सोबत गावलं तर मग इकडे येतलं. एकंदर इकडचं वातावरण आणि मंदिर तर एकदम प्रसन्न वातावरण हा. आणि राष्ट्रोळीचं मंदिर आणि पाठीमागे जठारबाबाची खुर्ची वगैरे हा, तर ती तुम्ही बघितली असेल आता व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो ह्या असा आमच्या मावशी गेला घर. तर व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकले तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर येते. कॅनलचा पाणी mi dodamarg.